नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओची ही जी काही डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे तर ती तुम्हाला नक्कीच आवडेल, बघता क्षणी तुम्हाला बनवावीशी वाटेल. तर इथे बघा मी बॅक पार्ट कट केलेला आहे. आता इथे हे जे अस्तरचा पार्ट आहे तुम्हाला वेगवेगळे दिसत असतील, पण मी नंतर दुसरा पार्ट ठेवून घेणार आहे कारण माझ्याने तो मध्ये कट झालेला होता. तर इथे अशा पद्धतीची ही फ्रिल माझ्याकडे तयार होती, तुमच्याकडे नसेल तर ती करून घ्या. माझ्याकडे दुसऱ्या ब्लाऊजची होती म्हणून मी ती केलेली आहे. आणि आता हे आपल्याला दुसरं एक फॅब्रिक मी घेतलं आहे, त्यावर सेम मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर शोल्डरपासून मी 2 इंचावर सॉरी 1.5 इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीने इथे आकार दिलेला आहे, अंदाजाने दिलेला आहे. तर आतला हा आकार आहे तर तो कट करायचा आहे, बाहेरचा चुकून जास्त झाला होता म्हणून मी नंतर दिलेला आहे आकार. तर आता हे मी कट करून घेतलेलं आहे. आता बघा आपल्याला हे जे दोन्ही पार्ट आहेत तर त्याला आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तर रेडीमेड पायपिंग मी इथे लावून घेणार आहे. तुम्ही साडीच्या मॅचिंग कपड्यापासून बनवू शकतात. रेडीमेड पायपिंग कशा पद्धतीने लावायची तर तो व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे. इथे मी पायपिंग लावून घेतले. आता इथे तुम्हाला थोडा गोळा झाल्यासारखा दिसत असेल कपडा, पण यावर इस्त्री फिरवली म्हणजे व्यवस्थित होतं हा कपडा. त्यानंतर बघा दोन्ही पार्ट मी ते तयार केलेले होते. आता हा जो मेन फॅब्रिक आहे तर त्यावर मी नेहमीप्रमाणे बॅक पार्ट हा तयार करून घेणार आहे. गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट केला आहे, छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. आणि त्यानंतर गळ्याच्या अवतीभोवती व खाली मी दोन्ही बाजूला कपडा पलटून दाब शिलाई देऊन घेतली आहे. मागचे टक्स देखील मी इथे आता देऊन घेतलेले आहेत. बॅक पार्ट हा तुम्हाला माहितीच आहे नेहमीप्रमाणे आपण कसा स्टिच करायचा. आता ही जी तयार फ्रिल होती तर ती गळ्याच्या अवतीभोवती लावून त्यावर बारीक लेस मी इथे लावून घेणार आहे. तर हा व्हिडिओ बघा माझ्याने एका हाताने मी शूट करते त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. नंतर माझ्या मुलीने थोडा शूट केला आहे तेव्हा थोडा दिसेल तुम्हाला व्यवस्थित. आता हे जे दोन्ही तयार केलेले पार्ट आहेत तर ते अशा पद्धतीने आपल्याला हे बघा मी जिथे तुम्हाला दाखवते तेवढ्या पार्टवर आपल्याला शिलाई टाकायची आहे, म्हणजे जॉईन करायचं आहे. तर इथे बघा मी दोन्ही बाजूला सेम तशीच मार्किंग करून घेतली होती आणि जॉईन केलेले आहेत. आजूबाजूला देखील लावलेला आहे. बॅक पार्ट हा जोडून झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नॉट करू शकता, डायरेक्ट इथे फिट करून घेऊ शकतात किंवा मग असंच ठेवू शकतात शो बटन वगैरे लावून किंवा एखादा बो लावून. तर ही डिझाईन अगदी पटकन तयार झालेली आहे, तयार पटकन होते, दिसायला देखील अतिशय सुंदर दिसते. अशा पद्धतीचं एक पॅच देखील मी लावून घेतला आहे गोल्डन कलरचं, म्हणजे फुलं आहेत साडीमध्ये म्हणून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. अगदी सोपी आहे, पटकन तयार होणारी आहे, तर नक्की बनवून बघा. आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.